नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत. राहुल गांधींची एक सभा किंवा दौरा पाच ऑक्टोबरला भर नवरात्रात कोल्हापूरला होतो आहे. आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, म्हणजे काँग्रेसवाल्यांनी म्हणा किंवा राहुल गांधींनी म्हणा परस्पर दोन संदेश देऊन टाकलेले आहेत. मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस या ठिकाणाहून शाहू छत्रपती यांनी उमेदवारी घोषित करायची, त्यांना उभं करायचं, पण त्यांचा पक्ष ठरत नव्हता. सगळ्यांनी मिळून तेव्हा अशी काही मानभावी भूमिका घेतली होती महाविकास आघाडीने, त्यांनी उभं राहावं, आम्ही पाठिंबा देऊ, पक्ष त्यांनी निवडावा. <laughs> म्हणजे ते स्वयंवर असायचं ना जुन्या काळी, ते सगळे हात हातात हार घेऊन उभे राहायचे, नाही सगळे उभे राहायचे राजे, आणि ती जी राजकन्या असायची ती त्या हार घेऊन त्या पूर्ण सभागृहात फिरायची आणि तिला जो पसंत पडलेला असेल त्याच्या गळ्यामध्ये हार घालायची. सगळ्यांना वाटायचं ती माझ्याकडेच पाहते आणि मलाच हार घालणार. तसं शाहू छत्रपती हे हार घालून हार हातात घेऊन फिरत होते आणि शरद पवार, त्याच्यानंतर काँग्रेस तर आहेच आहे आणि उद्धव ठाकरे तिघेही उभे होते आणि त्यांना वाटत होतं की आपल्याच गळ्यात हार पडेल. शाहू छत्रपती यांनी डोकं लावलं आणि त्यांनी काँग्रेसच्या गळ्यात हार टाकला, म्हणजे काँग्रेसचं सदस्यत्व स्वीकारलं आणि काँग्रेसच्या वतीने ते लोकसभेवर निवडून गेले. आता गोची अशी झाली म्हणजे राहुल गांधींनी कोल्हापूरच का निवडली तुम्ही लक्षात घ्या. हा जो सगळा महाविकास आघाडीच्या अंतर्गतचा जो डांबरटपणा चालतो कुरघोडी करण्याचा, आणि पत्रकार आमचे लपू पाहतात ते सगळं. आता नेमकं झालं असं की ती जागा जी शिवसेनेची होती, भाजप सेना युतीमध्ये शिवसेना ती जागा लढायची आणि आता ती जागा काँग्रेसने घेतल्याच्या नंतर उद्धव ठाकरे यांचा दावा त्याच्यावरचा संपून गेला. जर आम्ही आमची असलेली कोल्हापूरची जागा तुम्हाला दिली तर बदल्यात सांगली आम्हाला पाहिजे असा अट्टहास उद्धव ठाकरेंनी मागच्या लोकसभेमध्ये केला होता आणि त्या पद्धतीने त्यांनी चंद्रहार पाटीलांना उभं केलं. त्यांचे काही म्हणजे पक्षात नसताना पक्षात आणलं, ते पैलवान त्यांना उभं केलं. या पैलवानाला चारी मुंड्या चित करायचं काम काँग्रेसच्याच अपक्ष म्हणून उभं राहिलेल्या विशाल पाटलांनी केलं. म्हणजे एक हाती हक्काची जागा होती ती छत्रपती शाहूंनी घालवली आणि दुसरी जी आपली उभं केलं होतं ती प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये घालवली. तेल गेलं तूप गेलं हाती आलं धुपाटणं असं जे आहे तसं होऊन बसला. या सगळ्या याच्यामध्ये शरद पवारांनी एकदम शांतपणे असं मुद्दाम भूमिका घेतली होती की भानगडीत पडणं नको, त्यांच्या वाट्याला काही आलं नाही. तेव्हाही यापूर्वीच्या सुद्धा निवडणुकांमध्ये असं झालं होतं, दोन हजार नऊची गोष्ट आहे माझ्या माहितीप्रमाणे, की या दोन्ही ठिकाणी त्या शिरोळ मतदारसंघामध्ये म्हणजे जयसिंगपूर त्या किंवा हातकणंगले मतदारसंघामध्ये राजू शेट्टी निवडून आलेले होते, तेव्हा अपक्ष म्हणून निवडून आलेले होते. त्याच्यानंतर मंडलिक निवडून आलेले होते कोल्हापूरमध्ये, ते अपक्ष, आणि या सांगलीमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून आला, प्रतीक पाटील निवडून आले होते. एकावर दोन फ्री असे पोस्टर लागले होते तेव्हा. आणि हे एकावर दोन फ्री टोमणा कोणाला होता? हा भाजपला नव्हता, हा शिवसेनेला नव्हता, हा टोमणा शरद पवारांच्यासाठी होता की सगळा दक्षिण महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस मुक्त कसा झाला म्हणून. हे जे तिथलं जे जुनं भांडण आहे शरद पवारांच्या विरुद्ध इतर काँग्रेसवाले, म्हणजे त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाणांपासून आले, यशवंतराव चव्हाणांचे निष्ठावंत असलेले पुढचे पृथ्वीराज चव्हाणांचे आई वडील आनंदराज चव्हाण आणि त्याच्यानंतर प्रेमला काकी चव्हाण, किंवा देसाई म्हणून जे आपले माजी गृहमंत्री होते बाळासाहेब देसाई कोल्हापूरचे, ते हे जे सगळे इंदिरानिष्ठ होते ते जे शरद पवारांच्या विरोधात होते. आता राहुल गांधी यांनी पाच ऑक्टोबरचा जो दौरा ठरवलेला आहे त्या दौऱ्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण झालेली ती उद्धव ठाकरे सारख्यांची. कारण की पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी राखीव जागा आणि इतर मुद्द्यावरती राहुल गांधी त्यांच्या त्यांचे जे काही अन काय अनगायडेड मिसाईल आहे तसं वाटेल तशी बडबड करतात, जसं की त्यांनी आत्ताच राम मंदिराच्या प्रश्नाच्या बाबतीत केलेली, आम्ही कालच तो व्हिडिओ टाकला. आता राहुल गांधी या ठिकाणी येऊन राखीव जागांच्या संदर्भात काहीतरी कमी जास्त बोलले किंवा त्या ठिकाणचे सगळे जे जातीय समीकरण आहेत किंवा आत्ताच तिथल्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केलेला होता. आता निवडणुकीच्या तोंडावरती भाजपनी किंवा ह्या सरकारनी, महायुती सरकारनी खेळी केली आणि तो मार्ग स्थगित केला असं सांगितलं, प्रत्यक्षात रद्द केला अशा बातम्या आल्या. त्याची चर्चा आता अशी रंगलेली आहे की हा महामार्ग तासगावपर्यंत जो दुसरा ग्रीनफील्ड महामार्ग Pune बेंगलोर होते त्याला जोडला जाईल आणि तिथून तो पुढे वळवण्यात येईल, कोल्हापूरचा संबंधच नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राहुल गांधी आता तिथं येऊन प्रत्यक्षामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे गटांचं काय करतील ती गोष्ट वेगळी, ते तर विरोधकच सरळ सरळ. पण राहुल गांधी खरी गोची करणार आहेत ते उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची. ह्याच्यामुळे आत्ताच उद्धव ठाकरे गटाच्या ह्याच्यात पोटा पोटात भीतीचा गोळा उठलेला आहे. ह्यांच्या ज्या मागण्या आहेत, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेची गोची ही आहे की चौदा खासदार हाताशी असल्यामुळे तेरा स्वतःचे आणि एक आपलाच बंडखोर अपक्ष म्हणून निवडून आलेला, असे चौदा खासदार असलेला काँग्रेस आज महाराष्ट्रातला नंबर एकचा पक्ष बनलेला असल्यामुळे स्वाभाविकच त्यांना जास्त जागा पाहिजेत. ते सव्वाशे जागा लढवू इच्छित आहेत. त्यांच्याशी शरद पवार चत्रेपणा करून वाटेल तसं कॉम्प्रोमाइज करतील, कारण त्यांना माहिती आहे कितीही जागा लढवायला मिळो, प्रत्यक्षात निवडून किती येतात हे महत्वाचं. हे गणित शरद पवारांना आधीपासून नीट माहिती आहे. किंवा कोणाच्या कुठल्या जागा पाडायच्या आणि आपल्या नेमक्या कुठल्या निवडून आणायच्या किंवा आपले पण नकोसे झालेले माणसं कसे पाडायचे. पण उद्धव ठाकरेंचं तसं नाहीये. उद्धव ठाकरेंनी जी बोंब केली होती की मी पंचवीस वर्ष भाजप बरोबर सडली शिवसेना, मंत्र्यांचे राजीनामे खिशात होते, यांना तेव्हा तेवीस तेवीस जागा लढायला मिळायच्या तरी बोंब मारत होते, त्याच्यातले अठरा निवडून आलेले आहेत.
आणि आता एकवीस लढायला भेटून प्रचंड प्रमाणात नऊ जागा निवडून आलेल्या आहेत. इतकं मोठं, फार मोठं काय म्हणता येईल त्याला राजकीय फायदा शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गटाचा महाविकास आघाडीमध्ये करून घेतलेला आहे त्यांनी. आता त्यांचं बोंब अशी आहे की तेव्हा लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये तुम्ही एकेकाळी एकशे एकाहत्तर जागा लढवत होते. बाळासाहेब ठाकरे असताना एकशे एकाहत्तर जागा शिवसेना लढवायची आणि एकशे सतरा जागा भाजप लढवायचा, असं ते एक एक सात आणि एक सात एक अशी सगळ्यांची बेरीज नऊ होती, असं ते गणित होतं गंमतशीर. एकशे एकाहत्तर जागा लढवणारी शिवसेना भाजप बरोबर सडत होती. अठरा खासदार निवडून येणारी शिवसेना भाजप बरोबर सडली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस बिना तक्रार तुमच्या मंत्र्यांनी त्या मंत्रिमंडळात फायदे घेतले तरी तुमच्या खिशामध्ये राजीनामे उड्या मारत होते. आणि आता जेव्हा की तुम्हाला एकशे एकाहत्तर सोडाच सत्तर ऐंशी तरी जागा लढायला मिळतील की नाही अशी शंका आहे. तुमची हक्काची असलेली जागा शाहू छत्रपतींनी घेऊन टाकली काँग्रेसच्या तिकिटावरती, दुसरी तुमची जागा प्रत्यक्ष निवडणूक लढवून पाडली. आता उद्धव ठाकरेच्या पोटामध्ये गोळा असा उठलेला आहे की हे एक तर पहिली गोष्ट म्हणजे जागा देणार नाहीत, दुसरी गोष्ट म्हणजे जागा दिली तरी पाडल्याशिवाय राहणार नाहीत, कारण की आपण उगाच हक्कानं जायचं, जागा मागून घ्यायची आणि त्या जागी यांचे बंडखोर उभे राहून जर ते निवडून आले तर करायचं काय? ही जी गोची झालेली आहे. आणि सगळ्यात तिसरा जो धोका आता राहुल गांधीच्या सभेचा आहे. राहुल गांधी काय बोलतील ते माहीत नाही, ते सावरकरांच्या वरती बोलतील, राम मंदिरावरती नुकतंच बोलून त्यांनी आपलं काय म्हणता येईल त्याला ते दाखवून दिलेलं आहे की आपण अजूनही कसे अतिशय बळकट असे अनगायडेड मिसाईल आहोत ते. ह्या सगळ्याचं तोंड द्यायचं तर करायचं काय ही अडचणीची गोष्ट आहे. आणि ह्या सभेमध्ये ह्यांना जर बोलवायला लागलं तर हे माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनी माता भगिनींना म्हणू शकत नाहीत, कारण की ह्यांनी जे काही आता नवीन जे ह्यांचं हिंदुत्व आहे पूर्णपणे हिरवळलेलं हिंदुत्व जे आहे सगळं हिरवे हिरवे गार गालीचे आहेत सगळे ह्यांचे हिंदुत्वाचे सध्या आता उद्धव ठाकरेंचे, ते जर म्हणलं तर तुमचा हिंदू मतदार हाती जात नाही. म्हणून मी ते मागं गमतीशीर उदाहरण दिलं होतं. त्या काचेच्या बरणीमध्ये त्या माकडांना हात घातलाय, त्या शेंगदाणे हातामध्ये घेतलेले आहेत आणि बाहेर काढायचं तर मूठ असल्यामुळे हात बाहेर निघत नाही आणि मूठ सोडून दिली तर शेंगदाणे जातात म्हणून तर हात बाहेर येतो. आता उद्धव ठाकरेची बोंब ही होऊन बसलेली आहे ना, तथाकथित ह्या सेक्युलर बरणीमध्ये हात घातलेला आहे, सत्तेचं जर शेंगदाणा हातात घेतला, मूठ घेतली तर ती बाहेर निघत नाही, कारण की मतदार तुम्हाला मत द्यायला तयार नाहीत, आणि ते सोडून दिले तर नुसताच हात बाहेर येतो, सत्ता तर मिळतच नाही. राहुल गांधी बरोबर याचा फायदा घेत आहेत. राहुल गांधींचे सल्लागार एरवी त्यांना काय सल्ला देत असतील भाजपच्या बाबतीत मला माहिती नाही, पण आपल्या अंतर्गत आपल्या बरोबरच्या पक्षाचं कसं वाटोळं करायचं ह्याचा सल्ला मात्र त्यांचे जे काही सल्लागार आहेत ते अतिशय नेमका देतात. कोल्हापूरला सभा घ्यायची, शाहू छत्रपतींना पुढं करायचं. त्या ठिकाणचं नवरात्र आहे, त्या देवीचा उत्सव आहे, नेमका त्याच वेळीस त्या ठिकाणी हे सगळे जे संवेदनक्षम मुद्दे आहेत ते समोर करायचे आणि जी काही महाविकास आघाडीची जी काही सगळी काय म्हणता येईल त्याला जमू पाहणारी मोठ आहे, विळ्या भोपळ्याची सगळी ती मोठ तयार केलेली बांधलेली, ती कशी विस्कटेल याचा प्रयत्न करायचा. कारण की त्यांना माहिती आहे सेक्युलर तथाकथित मतं, दलित आणि मुस्लिम मतं आपल्याकडे हक्काने येतील, आपल्याला उद्धव ठाकरेंची गरज नाही. हे केवळ शरद पवारांनाच नाही, काँग्रेसवाल्यांना आणि राहुल गांधींना आता नीट कळलेलं आहे. त्याच्यामुळे एक तर ह्यांना तिथं बोलतील की नाही शंका आहे, बोलू देतील की नाही शंका आहे, आणि बोलू दिल्याच्या नंतर हे काही बोलो त्याच्यावरती पाणी कसं फिरवायचं याच्यामध्ये राहुल गांधी तरबेज आहेत. बघूयात पाच ऑक्टोबरच्या सभेमध्ये काय होतं ते. पण त्याला आपल्याकडे म्हणतात ना की काडी लावून दिली तसं ते फटाक्याची वात मोठी असती. आज एकोणतीस तारीख आहे, अजून पाच दिवस आहे, तितके दिवस ती फटाक्याची वात लांब आहे. काडी तर लावून दिलेली आहे, बघू ती मध्येच विजती का त्या फटाक्यापर्यंत पोहोचती पाच ऑक्टोबरच्या आणि काय धमाका होतो ते. इथेच थांबूयात, धन्यवाद.